नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता सकाळचे वाजले 6 आणि मी चाललो जाकादेवीमध्ये, कारण का तर काका येतोय मुंबईतून, त्याला घेऊन येण्यासाठी खाली मी चाललो आहे जाकादेवीमध्ये. तर सकाळ सकाळी आता उठलो आणि तसंच निघालो आहे, झोपून पूर्ण झाले नाही रात्री. तर चला जाऊया म्हणून आजचा व्लॉग चालू केला आहे. आजचा दिवस पण म्हटलं तुमच्यापर्यंत शेअर करूया, तुमच्यापर्यंत या व्लॉगच्या माध्यमातून आजचा दिवससुद्धा पोहोचवूया. तर निघालो आहे मी आता अशा पद्धतीने रेनकोट वगैरे घालून. तिकडं वरती बघ पाऊस धरला आहे, काही रेनकोट वगैरे घालून तयारच आहे तसा. पाऊस बघ कसा धरलेला दिसतोय तरी जोरदार. तर चाललोय आता मी. सकाळचा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय तुम्हाला. सकाळ सकाळी कोल्हा बघा, बघा कोल्हा धावतोय बघा, साहेब बघा काय बघतोय बाबा, कुठं जातोय? हा चल. कोल्ह्यांना सुद्धा आता काय खायला मिळत नाही, कारण का तर गावामध्ये कोंबडी पालणं कमी झालंय. पहिल्या कोंबड्या खूप असायच्या, त्यावेळेस कोल्हे वगैरे वाडीमध्ये इकडे खाण्यासाठी ते यायचे नाही, आपले पोट भरायचे. आणि आत्ता कोंबड्या एवढ्या कमीच झाले, कोणी जास्त पालत नाही आता, असा विषय आहे. पाऊस आलाय जोरदार, वागतोय बघा. मगाशीच काकाला जाकादेवीतून इथे घरी घेऊन आलो आणि आता मी निघालो तयार होऊन मस्तपैकी, कारण का तर जायचं आहे मला रत्नागिरीमध्ये कामानिमित्त जायचं आहे. तर निघालो आहे आता कामानिमित्त जाणे. आणि मगाशी पाऊस आला होता जोरदार, तर रेनकोट होता आमच्याकडे, पण भिजायला झालं त्या पावसात रेनकोटात त्यासुद्धा. म्हणून आता दुसरा जादू रेनकोट आपण घालून जाऊया आता. कसं त्याच्यात किती काय केलं तरी पाणी जात नाही, तो घालून जाऊया मस्तपैकी. जाकादेवीमध्ये इथे बाईक लावून ठेवले नाही, आता बसने जायचं आहे आपल्याला. आणि आता निघालो खाली बस स्टँडवरती जातोय, बस कोणती मिळेल त्याने जायचं आहे आपल्याला रत्नागिरीमध्ये. बस आलेली आहे आता. बाहेर जोरदार पाऊस लागतोय, विंडो बंद करून घेतला सगळ्यांनी.
पोहोचलोय आता रत्नागिरीमध्ये कामाच्या ठिकाणी. तर चालत चालत चाललोय पुढे. तर विल्यामध्ये आलो होतो आता, रत्नागिरीतून काम आटपून आलो, इथे विल्यामध्ये आलो होतो फॅक्टरीमध्ये, काजू फॅक्टरीमध्ये. मधुराज काजू फॅक्टरी इथे विल्यामध्ये आहे. तर तिथे आमच्या काजू या टाकलेल्या होत्या सोलण्यासाठी, तर त्या आता न्यायला आलोय आणि निघालोय. तर मित्रांनो आता चाललोय ओरीमध्ये, जरा निखिल आला आहे राहुलदाच्या घरी, तर तिथे चाललोय, जरा भेटूया म्हटलं त्याला. आताच राहुलदाचा कॉल आला होता, तर जाऊन येऊया, भेटून येऊया पटकन. कोण कोण सोडणुकी आले दाखवतो. मुंबईकर आलेले आहेत. काय आलास कधी?
काय हो नाही तर
मला तू रेल्वे स्टेशनला होतास तेव्हा समजला.
टी शर्ट तुम्ही असे 350 रुपये हे आणि कोकण रॉयल कोकणी प्रस्तुत टी शर्ट आहेत आमच्याकडे. हे बघा, असे तुम्ही ऑर्डर करू शकता. Contact number 8928789032.
प्रमोशनसाठी आलाय का मी इथं?
बोललो आम्हाला बकरा भेटलाय, त्याला हलाल करतो. आले आले.
तर इकडे सुमित दा, राहुल दा इकडे, सुमित दा आहे, मजेत एकदम.
किसना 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 किसना
आमच्याकडे हे टी शर्ट आहेत, तुम्ही मराठी उद्योजकांना तुम्ही भरभराट देऊ शकता. सो हा वर्षीचा हा तिसरा वर्ष आहे आणि हा तिसऱ्या वर्षीचा नाही, तिसरा कुठं मेला, चौथा वर्ष आहे. चौथ्या वर्षीचा हा पॅटर्न आहे, तुम्ही बघू शकता. सो 8928789032 मोबाईल नंबर आहे, बुकिंग करू शकता आपलं एक टी शर्ट.
झालं झालं,
भारी दिसतंय ना?
लय भारी.
सो सॅम्पल मारलेली कालच टी शर्टची, राहुलला पण घेऊन आलेला आहे.
आपल्याला पण टी शर्ट भेटणार आहे, टेन्शन नाही.
मला नाही भेटलं.
फुल प्रमोशन चालू आहे, फुल प्रमोशन चालू आहे टी शर्टच्या.
सगळं बंद झालं. आणि आमचा किसन देव आलाय. अभिनंदन किसन देव.
धन्यवाद धन्यवाद. तुम्ही सुद्धा गाणं बघितलं नसेल तर जाऊन लवकरच बघा.
1 लाख व्ह्यूचा पूर्ण. हो चालेल. तुमचं गाणं आलंय ना युट्यूबवर, कोणा चॅनलवरती आहे?
हां हां, ते राहुल गवाळे कोणतरी, राहुल गवाळे आहेत कुठेतरी, त्यांच्या ते चॅनलवरती आलेत.
चॅनल होते ना इकडे.
हां.
भावाच्या टी-शर्टचे जरा आम्ही व्हिडिओ करतो.
हे मी राहुल आहे.
व्हिडिओ करतोय ना मी.
व्हिडिओ करतोय
असू दे असू दे, तुम्ही बघू शकता रॉयल
तर
हा
कोकणी.
टी शर्टच्या प्रमोशनबद्दल जर तुम्हाला हवं असेल टी शर्ट तर
इथं आहे ना लाल कुंडला.
लाल कुंडाचा यावर्षी नवीन पॅटर्न समोर आम्ही आणलेला आहोत.
निखिलदाचं इंस्टाला सुद्धा मेसेज केला तरी चालेल किंवा खाली नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती जाऊन
मालवणी
कोकण.
नक्की संपर्क करा.
रॉयल कोकणी रजिस्टर आहे. आम्ही याला मागणी येतो.
अँगल तो नंतर कसं नाही.
चारी बाजून बघू शकता, पोट आत घेतलं.
नमस्कार. गाडी मिशी आली का?
आली मग.
आले ना. कृष्णा 3 वाजता धावा आमचा. 3 वाजले की लगेच शूटला जाऊया, शूटला जाऊया.
कधी?
अरे 3 वाजता एवढी आवड होती ना.
3 वाजता जायचं म्हणजे 3 वाजता धावं आहे
अरे आम्हाला कसं कधी सॉन्ग शूट होतं झालं होतं.
मन राहत नव्हतं.
मग
चला लगेच रात्री सोडा असेल तो पण काय ते घेऊया आपल्या सोबत.
लगेच.
ते चांदण्याची इंदोळीवर आहे ना, आम्हाला चांदणं दाखवायचे इथे ऍक्च्युली.
हा, रात्री पण 3 वाजता. 3 वाजता चालण्याचा होता.
रात्री का सकाळी?
रात्री
घ्या माझं पण घ्या, फोटो बिटो काढा.
काय स्टॉप हे होतोय तो.
असा करणार चप्पली कोणतरी वेगळं करणार.
माझी वेडी राधिका गाण्याचं शूट करण्यामध्ये ड्रोन मध्ये येते, म्हणजे ड्रोन मध्ये येते.
तिकडे तिकडे
नाही, कधी खालचं ते.
अजून अजून लेफ्ट साईडला बघ. हा अजून थोडीशी मान वरती गेली का? हा सरळ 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 इकडे इकडे सरळ इकडे बघ. असं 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 जरा. हा थांब कधी कधी काय लिहिलं बदललं ना लगेच. मी सांगितलं बदलायला पण घे नंतर. हा या साईडला येते जरा. तिथे बसतो.
लाईट अशी आहे रे.
हा तिथे बसतो.
त्याला असं टेक ना त्याला असं
बांधावर बसले रे,
रेडी वाटतं. हा
बांधावर बसले जरा.
हा फोटो आहे ना.
अरे बाब याच्या गावात.
हा आलं हा हा मस्त आहे ना.
एक नंबर.
हा
एक रील करूया काय? एक रील करूया काय?
हा घे घे
नॉर्मल फोटो घे. चल घे.
बघ पण घे. हा
होय, अरे उभा घेतो. नाही बरोबर.
हे आपले व्हिडिओ पण आहे कशी फक्त याला रॉयल कोकणी अटॅक करतो.
आम्ही
चालेल ना, पण असं चालेल ना.
हिरवा गावला.
अरे आहे जाऊन तिकडे.
350चा टीशर्ट आहे.
पण हे टीशर्ट भारी एक नंबर आहे.
म्हणजे काय, अरे गणपती आले तर मग आता माझं म्हणजे आहे
हा? मागे पण भारी गेलं सर.
भारी होते रे. मग मला
तू पण घे, घाल तू पण माझं घाल.
नाही होणार.
दिला ना मला.
पोच सांग, पोच सांग.
हो, पण ते नंतर नाही भेटलं तर काय करणार?
हा
असं बरोबर आहे का?
माझ्याकडे बघ, थोडेसे थोडेसे मान.
केसाबिसा बरोबर आहेत ना माझे?
नाही इकडे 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 लेफ्ट साईडला. येस, स्माइल स्माइल कडक एक नंबर. हा बघ, अरे थांब, अरे नाही काढलाच नाही फोटो, थांब. हा
फोटो एक
बरं झालं काय?
घे हा घे घे, बघ बघ एकदा.
पण नाही काढला.
हा तिकडे, हा तिकडे आधी बघ, तिकडे बघ, तिकडे बघ लवकर.
हे पाचशे फूट बदल का तुम्ही?
फोटो काढतो मस्त इकडे.
मान वरती कर. अरे फोटो कुठे काढला ना अजून?
हा अरे याला आवाज चांगला फोटो काढायचा नाही काढला, काही आलाच नाही. रेडी मध्ये एकदम.
सिनेमॅटिक आहे.
जास्त नको, थोडीशी मन घाल.
इथे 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 माझं तुझा.
हा
हा फुल फुल हाफ हाफ का उभा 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 कर, उभा कर.
झालंच रे.
रील शूट करतोय, प्रमोशन जोरदार चालू आहे टी शर्टचा. तर माईक बी काय असं लावलेला आहे आम्ही आणि करायचं आहे.
तिचे आता उघडा आहे मागे.
ही आपली टी शर्ट आहे, ही आपली.
या
अरे दादा, अरे तू आलास कधी? आताच आलास की काय?
हो
अरे मला काय, अरे ही टी शर्ट यंदाच्या गणपतीची काय?
हो, यावर्षी छापले मग.
अरे अरे मस्त छापली अरे. हे मला यंदा टी शर्ट पाहिजे, तर गेल्या वर्षी टंगवलंस मला, तुला टंगवतोस
अरे हो, आणले तुला पण टी शर्ट.
आणले, मला पाहिजे.
दरवर्षी आपलं वेगवेगळं पॅटर्न असतं, यावर्षी बघ तुला पण आणले.
मला ही
मग बघ नीट बघ कसा आहे ती.
अरे लय भारी आहे रे, एक नंबर आहे.
अरे ना,
पण मी काय म्हणतो, अरे तर माझा मामाचा पोरगा आहे ना तिकडे त्या दापोलीत राहतो, त्याला पण टी शर्ट हवी, पण त्याला देणार कसं?
हा
ना जायला तिकडे कंटाळा येतो, मी नाही जाणार.
बस आपल्या टी-शर्टच्या ज्या सेवा आहेत, तुला जर दापोलीत पाहिजे असेल, मंडणगडात पाहिजे असेल, रत्नागिरीत हवं असेल, तर अगदी सिंधुदुर्गात तर संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पाहिजे असेल ना, तर कॉल करायचा. कुरिअरनी तुझ्या घरपोच टी-शर्ट येईल.
काय म्हणतोस काय?
हा, तर आपला टी-शर्टचा कॉन्टॅक्ट नंबर दे ना.
तर
हा, आणि तुम्हाला पण सांगताय, तुम्हाला पण टी-शर्ट हवी असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. तुम्हाला कानाकोपऱ्यात, तुम्हाला ग्रुपने हवी असेल, तुमच्या मंडळाची हवी असेल, अशी आम्ही कोकणकर ही रॉयल कोकणी स्पेशल टी-शर्ट हवी असेल तर करा. तू पण सांग.
मग मी घालू काय?
घाल घाल. अरे मेला फाडशील.
भारी आहे रे.
गणपती हीच टी-शर्ट घालून मिरवायची.
हा हा, अरे चल तुझा.
अरे ए साईज मोठी आहे, खाली येतो.
अरे असू दे, चल. हा, राहू दे, राहू दे.
ओके.
रील करीत होते.
पाऊस जोरदार पाऊस, जबरदस्त पाऊस लागतोय बघा, कसं दिसतंय बघा ते बघा, सरी कशा पडतायत बघा, जोरदार पाऊस होतो. सगळे ब्लॉगर पिसाळले, पाऊस आलाय पण पाऊस आलाय, सगळे ब्लॉगर बेकार पिसाळले.
पाऊस आला.
कधी तो शिरगणा
आनंद
हा,
आनंद
देशील. हा, चौका चौका म्हण.
मस्त मस्त
जमन जमन.
आवाज मस्त आहे रे याचा. दुसरा कुठला आहे तो?
दुसरं म्हण गणपतीचं. गवलं म्हण, गवलं म्हण.
मोरया तुझ्या मन परत.
मोरया तुझा रे नाथ घुमला, मोरया तुझा रे नाथ घुमला, कधी तो शिरगणा नंद
देशील मला. हा, बरोबर. पुढचा कोणा दुसरा दुसरा गवलं येते, गवलं. मग कुठलं येते गणपतीचं दुसरं येतं ना तो परवा म्हटलं तर कोणता म्हण. हा, गणपतीचा म्हण दुसरा. माझ्या अंगणात मोर्य नाचतोय.
मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, माझ्या अंगणात मोरया आहे, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो, मोर कसा नाचवितो, घुंगरू वाजवितो.
हा, मस्त
लय भारी.
नाव काय तुझं?
आहे. नाव सांग तुझं.
वेदांत मंगेश पाटे, मुक्काम पोस्ट वाडी, हवाईवाडी, तालुका चंद्र.
रत्नागिरी आपला देश गौरव सुंदर असे राज्य बाळगतो.
मस्त, कडक. अभिनंदन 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 अभिनंदन.
कडक कडक मस्त. अभिनंदन.
पुढच्या प्रोजेक्ट मध्ये तू फिक्स.
आता काय कर, त्याला ऐकर, त्याला ऐकर, असं कर, ऐकर.
पुढच्या प्रोजेक्ट मध्ये फिक्स तू.
तू असाच गा, रोज गा, मोठा सिंगर.
माझा नेक्स्ट सिंगर आहे माझ्या गाण्यातला.
मस्त गातो ना, आवाज आहे त्याचा.
शेत लावतात आहे माणसं, शेत लावतात आहे. पाऊस त्यांना भेटलाय मस्त आहे की. पाऊस लागतो आणि शेत लावून गेला आहे, आटपून गेला आहे सगळा. छत्री घेऊन येते इकडे त्या काकी, इकडे कागद घेऊन येत.
आई शपथ,
हो आई शपथ, एक
बाहेर काढ, बाहेर काढ,
हे जिवंत आहे,
कोणी दिला?
जिवंत बाहेर काढ.
बाहेर काढ. काय काय कापून टाकेल
हात घाल.
केवढा पाहिजे
हात.
खतरनाक.
थांब, कशाला उगा मरतोस आहे.
हा अरे बाहेर काढ एक.
ह्याच्यातले अरे हे ह्याच्यातले वाटतात, खाडीतले आहेत ना?
वाढला नाही. खाडीतले
खडीतले आहेत.
त्या झाडीन पकडत तसं.
मला पाठव डिटेल्स.
हा बघ काढायचं.
आधी पाठवून दे मग मी.
मारामारी करतात, मॅटर झालाय मॅटर.
शेवपुरी खाण्यासाठी आलो इथे. भूक लागली म्हटलं घरात जाता जाता खाऊन जाऊया शेवपुरी. ब्लॉग आता आजचा ब्लॉग इथे संपवण्याची वेळ आलेली आहे आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.